या कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त जाळीदार बाजरीच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते पाहूयात. दही, सोडा, इनो न वापरता फक्त 10 मिनिटात हे मस्त पौष्टिक जाळीदार धिरडे बनवून तयार होतील. सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट बनवू शकता. बाजरीच्या पिठाचे तसे जास्त काही पदार्थ आपण करत नाही. या पिठाची भाकरी जर मुले खात नसतील ना तर हे धिरडे नक्कीच खातील, चवीला अतिशय छान बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. धिरडे मस्त खमंग बनण्यासाठी यामध्ये आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. एकतर असं बारीक चिरून घेऊ शकता किंवा चॉपरला सुद्धा बारीक चॉप करून घेऊ शकता. अगदी बारीक चिरलेलं असेल ना तर धिरडे पलटून घेताना किंवा फोल्ड करून घेताना तुटत नाहीत. मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. जास्त करून थंडीमध्येच आपण बाजरीची भाकरी किंवा बाजरीचे इतर पदार्थ बनवत असतो, पण लहान मुलं बाजरीची भाकरी इतकी आवडीने खात नाहीत. पण या पद्धतीने या पिठाचे धिरडे बनवून पहा, 100% मुलं आवडीने खातील. आता एका भांड्यामध्ये 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर उपम्याचा रवा 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्यानंतर पाव कप इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, ज्यावेळी हे धिरडे गरम असतात त्यावेळी ते अतिशय कुरकुरीत राहतात. त्यामुळे गरमागरम हे धिरडे असंच जरी मुलांना खायला दिलं तरी सुद्धा ते आवडीने खातात. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एक सैलसर बॅटर करून घ्यायचं आहे. यामध्ये दही, इनो, सोडा काहीही वापरायचं नाही किंवा हे बॅटर आपल्याला 5 मिनिटे सुद्धा भिजत ठेवायचं नाही. आता हे धिरडे मस्त जाळीदार होण्यासाठी या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तरी सैलसरच हे आपल्याला करून घ्यायचं आहे, दाटसर ठेवायचं नाही. तर हे पहा, साधारण इतकं हे सैलसर मी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेलं सगळं साहित्य घ्यायचं. कोथिंबीर, मिरची, टोमॅटो आणि कांदा काढून घेतला. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या इतर भाज्या सुद्धा घालू शकता. यामध्ये आता इतर कुठलाही मसाला घालायची गरज नाही, फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. कुठल्याही प्रकारचा यामध्ये मसाला वापरायचा नाही, तरीसुद्धा हे धिरडे चवीला अतिशय छान बनतात. तर हे पहा, साधारण याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं हे सैलसर असायला हवं, म्हणजे धिरडे जाळीदार व्हायला खूप मदत होते. यामध्ये मुलांना आवडणाऱ्या किंवा न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा घेऊ शकता. आता लगेचच याचे धिरडे करायला घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तवा चांगला गरम करून घ्यायचा. एखादा नॉनस्टिक किंवा डोसा बनवण्यासाठी जो तवा वापरतो तोच वापरायचा. सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर तव्याला तेल लावायची गरज नाही. गरम असलेल्या तव्यावरच याला जाळी सुटणार आहे, त्यामुळे तवा चांगला गरम करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये रवा आणि बाजरीचे पीठ असल्यामुळे तळाला जाऊन बसतं, त्यामुळे प्रत्येक वेळी हे बॅटर तव्यावरती घेण्या अगोदर असं हे बॅटर तळापासून हलवून घ्यायचं. आता ही बॅटर घेतलेली पळी तव्याच्या थोडीशी वरती अशी पकडायची. 1 ते 1.5 पळी हे बॅटर तव्यावरती असं घ्यायचं. कडा बॅटरने व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या, म्हणजे पलटून घेताना अजिबात तुटणार नाही.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, यावरती झाकण ठेवायचं नाही. यावरती झाकण ठेवलं तर वाफेमुळे याला पाणी सुटतं, हे ओलसर बनतं आणि मग पलटून घेताना तुटू शकतं. वरची बाजू सुकल्यानंतर याच्या कडेने तेल किंवा तूप सोडून घ्यायचं. आता हे लगेचच पलटून घ्यायचं नाही. याच्या कडा तव्यापासून सेपरेट झालेल्या दिसल्या, उलथाण्याच्या साह्याने पूर्णपणे हे तव्यापासून वेगळं करून घ्यायचं. म्हणजे कितीही हे पातळ असेल तरीसुद्धा तुटणार नाही. आता याची दुसरी बाजू भाजायची गरज नाही, कारण हे पहा मस्त हे कुरकुरीत झालेलं आहे. या पद्धतीने पलटून घ्यायचं आणि लगेचच काढून घ्यायचं. तर हे पहा दही, इनो, सोडा न वापरता सुद्धा मस्त जाळीदार हे धिरडे बनून तयार झालेलं आहे. यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे गरम असताना खूपच हे कुरकुरीत राहतं. त्यामुळे गरमागरम असं जरी मुलांना खायला दिलं तरी सुद्धा आवडीने खातात. आता यामध्ये बारीक रवा वापरलेला आहे किंवा उपम्याचा रवा बारीक करून वापरायचा. यामुळे काय होतं, याला बाइंडिंग चांगलं येतं आणि त्यामुळे एकही धिरडे पलटून घेताना किंवा काढून घेताना अजिबात तुटत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हे बॅटर तव्यावरती घेण्यापूर्वी तवा चांगलाच गरम असायला हवा. म्हणजे हे पहा सुरुवातीलाच अशी मस्त जाळी तयार होते. कोणत्याही प्रकारचे धिरडे जर बनवायचे असतील तर एकतर डोशाचा तवा किंवा जाड तळाचा नॉनस्टिक तवा वापरायचा. आणि दुसरी गोष्ट जे कोणी सांगत नाही, हे पलटून घेताना लाकडी उलथानं वापरायचं नाही, स्टीलचंच उलथानं वापरायचं. म्हणजे सगळ्या बाजूने हे धिरडे तव्यापासून वेगळं करून घेऊ शकतो आणि मग त्यामुळेच हे तुटायचा चान्स खूप कमी होतो. हे पहा सगळ्या बाजूने हे असं तव्यापासून वेगळं करायचं आणि त्यानंतरच हे फोल्ड करून काढून घ्यायचं. आता धिरडे अतिशय पातळ असल्यामुळे काय होतं, भाजण्यासाठी जास्त वेळ लागतच नाही. त्यामुळे फक्त 10 मिनिटात 7 ते 8 धिरडे आपण बनवू शकतो. घाई गडबडीच्या वेळी सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा फक्त 10 मिनिटात भरपूर धिरडे बनवून तयार होतील. बाजरी खूपच पौष्टिक असते. कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी, पचनशक्ती चांगली राहण्यासाठी, ॲसिडिटी कमी करण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, वजन कमी करण्यासाठी असे भरपूर फायदे बाजरीमध्ये आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये सर्दी खोकल्यासाठी सुद्धा खूप उपयोगाचे आहे. बाजरीच्या भाकरीशिवाय इतर याचे जास्त पदार्थ आपण करत नाही. बाजरीची भाकरी खायला आवडत नसेल किंवा लहान मुलं खात नसतील तर हा अतिशय सोपा पर्याय आहे. तर हे पहा 10 ते 15 मिनिटातच भरपूर धिरडे बनून तयार झालेले आहेत. जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलेलं होतं त्यामध्ये 12 ते 15 धिरडे बनून तयार होतील. आणि हे पहा गरम असताना किती हे कुरकुरीत आहेत. प्रत्येक धिरडे असे मस्त जाळीदार होतात, रंगसुद्धा खूप छान येतो. थंड झाल्यानंतर अतिशय मऊ होतात, त्यामुळे वयस्कर लोकसुद्धा खूप आवडीने खातील. वयस्कर लोकांसाठी बाजरी खूपच पौष्टिक आहे, कारण ऊर्जा देणारा, थकवा कमी करणारा हा पदार्थ आहे. हिवाळ्यामध्ये किंवा भोगी संक्रांतीला आपल्या सगळ्यांच्या घरी बाजरीचं पीठ तर असतंच, तर या पद्धतीने एकदा तरी हे बाजरीच्या पिठाचे धिरडे नक्की करून पहा. घरातल्या सगळ्यांना 100% आवडेल. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या भाजीसोबत सुद्धा हे चवीला खूप छान लागतात. तर ही मस्त जाळीदार धिरड्याची रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.